सर्वांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण PYQ series पाहत आहोत. ओके, प्रिव्हियस इयर सरळसेवा परीक्षेत आलेले, तर आपण पॉलिटीचे पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या संदर्भात पाहणार आहोत. याच्यानंतर संसद प्रकरण. तत्पूर्वी हे पुस्तक आपण त्या बेसवर बनवलेलं आहे आणि त्यातीलच काही पॉईंट्स जे आहेत, पॉईंट त्यातील नाही तर पुस्तकातील बरेच पॉईंट्स आपण ते कव्हर करणार आहोत. ओके, सरळसेवा स्पेशल GK देखील आहे, त्याची फी केवळ 49 रुपये सध्या आहे, कालावधी 1 वर्ष. रेकॉर्डेड व्हिडिओ हे जे चालू आहेत ते पण तिथं देणार आहोत. आणि TURNING POINTS ॲपवर तुम्हाला आवश्यक त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होऊन जातील. 99 ते 149 रुपये, 21 रुपयेपासून देखील टेस्ट सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती उपराष्ट्रपती याच्याविषयी पाहूया. आजचा जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 356(4 नुसार एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवटीला मान्यता देण्याची घोषणा संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केल्यास अशी घोषणा कोणत्याही परिस्थितीत किती वर्षाहून अधिक काळ लागू होणार नाही? तर त्याचं उत्तर आहे 3 वर्ष. लक्षात घ्या, दोन्ही सदनामध्ये म्हणजे दोन्ही सदन कोणते असतात, राज्यसभा आणि लोकसभा, लोकसभा प्लस राज्यसभा हे दोन्ही सदन आहेत. त्यावेळी एका वेळी कालावधी आहे तो 6 महिने वाढवता येत असतो, ती बी संसदेची मान्यता घेऊन. परंतु 6 महिन्याची वाढवता येते अशी किती वेळेस, म्हणजे ह्यांचा प्रश्नाचा अर्थ आहे तुम्ही जास्तीत जास्त असे 6 महिने किती वेळेस वाढवू शकता, तर 3 वर्षे. ओके, त्याच्यावर नाही, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला महत्तम कालावधी जे आहे तो राष्ट्रपती राजवटीचा किंवा कलम 356(4 नुसार तो 3 वर्षाचा आहे. आणीबाणी संदर्भात 3 कलम आहेत. मागच्या वेळेस तुम्हाला प्रश्न विचारला होता, एक 352 आहे, 356 आहे. ओके, ही राष्ट्रपती राजवट संदर्भात, आणि 360 जे आहे आर्थिक आणीबाणी, आणि 352 जे कलम आहे ते आहे राष्ट्रीय आणीबाणी या संदर्भात आहे. ओके, पुढे आहे भारताच्या उपराष्ट्रपतींच्या संदर्भातील खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर श्री व्ही. व्ही. गिरी यांनी 2 वर्षापेक्षा कमी काळ भारताचे उपराष्ट्रपती म्हणून काम केलेलं आहे, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर या प्रश्नात 2 निष्कर्षासोबत एक विधान दिले आहे. दिलेल्या 4 पर्यायामधून योग्य प्रतिसाद निवडा. 2 निष्कर्षासोबत 2 निष्कर्ष दिलेले आहे आणि एक विधान दिले आहे. दिलेल्या 4 पर्यायामधून योग्य प्रतिसाद निवडा. भारतीय राज्यघटनेच्या कलम 54 मध्ये भारताच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा उल्लेख आहे. पुन्हा पुढचा प्रश्न आहे म्हणजे निष्कर्ष बघा, अध्यक्षाची निवडणूक निर्वाचक आयोग गण सदस्याद्वारे केली जाते. निर्वाचक गणात संसदेच्या दोन्ही सभागृहांचे निवडून आलेले सदस्य आणि राज्यांचे आमदार असतात. तर हे जे आहे दोन्ही निष्कर्ष 1 आणि 2 हे तर्कसंगत आहेत विधानासाठी. ओके, आता इथं काय म्हणले, दोन्ही सभागृह म्हणजे लोकसभा प्लस राज्यसभा, ओके, आणि काय प्लस जे राज्य आहे, स्टेट आहे, तेथील विधानसभाचे आमदार, विधान परिषदेचे आमदार राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान घेत म्हणजे मतदान प्रक्रियेत सहभाग होत नाहीत किंवा त्यांना तसा अधिकार नाही, राज्यघटनेत तसं नमूद केलेलं आहे. आणि भारतीय राज्यघटनेत कलम 54 मध्ये भारताच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा उल्लेख आहे. हे आर्टिकल तुम्ही लक्षात ठेवा. ओके, आणि निवडणूक प्रक्रिया कशी आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपतीची निवड डॅश डॅश निवडलेले सदस्य आणि देशाच्या घटक राज्यांचे विधानसभा सदस्यांनी तयार होणाऱ्या निर्वाचक गटाकडून केली जाते. इथं सहजच आहे, निवडलेले सदस्य मी सांगितलं लोकसभा आणि राज्यसभा ह्यांचे ह्या सभागृहामधील जे खासदार आमदार असतात ते मतदान करत असतात. ओके, त्याचं उत्तर असेलच तिथं. तर दोन्ही सभागृहामधील अशा प्रकारचा पर्याय दिलेला आहे, अर्थात लोकसभा आणि राज्यसभा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अनुच्छेद 352 अनुसार 352 हे राष्ट्रीय आणीबाणी या संदर्भात आहे, परत एकदा लक्षात ठेवा. भारताचे राष्ट्रपती खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकत नाहीत? तर ते वाढलेला भ्रष्टाचार या कारणामुळे ते काय करू शकत नाहीत, राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकत नाहीत. युद्ध झालं, परकीय आक्रमण या कारणास्तव जे आहे राष्ट्रीय आणीबाणी घोषित करू शकतात. आणि त्यासोबत 42वी घटना दुरुस्ती झाली, सॉरी 44वी घटना दुरुस्ती जी 1978ला झाली, त्यामध्ये एक शब्द ॲड करण्यात आला, अंतर्गत शांतता. शांतता हा शब्द 1978 साली ॲड करण्यात आला. ते तीन कारण आहेत, एक युद्ध, परकीय आक्रमण आणि अंतर्गत शांतता. आता सशस्त्र उठाव हे देखील शब्द ॲड केला गेला होता, परंतु त्याला सबस्टिट्यूट म्हणून 42व्या घटना दुरुस्तीनुसार हे ॲड केलेलं आहे. त्यानंतर जरी प्रत्यक्षात युद्ध, परकीय आक्रमण, सशस्त्र उठाव झाला नसला तरी त्याचा धोका उद्भवण्याच्या कारणावरून देखील ही जी कलम 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात येत असते. आणि ही राष्ट्रीय आणीबाणी घोषणा कोण करत असतं, तर राष्ट्रपती करत असतात. खालीलपैकी कोण सरकारच्या संसदीय प्रारूपाचा प्रमुख असतो, तर ते पंतप्रधान असतात. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना कोण नियुक्त करतं, तर राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशची नियुक्ती देखील राष्ट्रपती करत असते. त्यानंतर भारतातील उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीशांची नियुक्ती खालीलपैकी कोण करतं, भारताचे राष्ट्रपती करत असतात. खालीलपैकी कोण भारताच्या पंतप्रधानाची नियुक्ती करत असते, तर भारताचे राष्ट्रपती करतात. भारताचे महान्यायवादी यांच्या अधिकारपदासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? राष्ट्रपतींच्या मर्जी असेपर्यंत ठराविक कार्यकाळासाठी आपले पद भूषवतात असं नाही आहे. जर समजा मंत्रिमंडळाने राजीनामा दिला, ओके, तर यांचा देखील राजीनामा मंजूर झाला किंवा यांचा देखील, आणि एखाद्या पंतप्रधानाचा जो कालावधी आहे तो संपला तर यांचा देखील कालावधी संपला असं गृहीत धरलं जातं. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती खालीलपैकी कोण करते? भारताचे राष्ट्रपती करत असतात. कोणत्या परिस्थितीत राष्ट्रपती 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी पद सोडू शकतात? राजीनामा देऊन आणि महाभियोगाद्वारे. ते दोन पद्धती आहेत, एक स्वतः राजीनामा देऊ शकतात आणि महाभियोगाद्वारे राष्ट्रपतीला काढून टाकलं जाऊ शकतं. आणि यावर प्रश्न खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणते भारताच्या पंतप्रधानाचे कार्य नाही? राष्ट्रपतींना नियुक्त करणे हे पंतप्रधानाचे कार्य नाही, पण राष्ट्रपतीची नियुक्ती ही सदस्य, लोकसभा, राज्यसभा सदस्य आणि राज्याची विधानसभाचे आमदार हे असे तिघांची ती यंत्रणा, तिघं मिळून मतदान करून राष्ट्रपतीची निवड करत असतात. ओके. संसदेच्या कोणत्याही सभागृहाला अभिनिमंत्रित आणि सत्र समाप्त करण्याचा किंवा लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर ते भारताच्या राष्ट्रपतींचा आहे. हे अंगणवाडी महिला व बालविकास विभाग परीक्षेत प्रश्न आलेले होते. पुढे भारतीय राज्यघटनेने संघराज्याचे कार्यकारी अधिकार औपचारिकपणे दिले आहेत, ते राष्ट्रपतींना दिलेले आहेत. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 74(1) मध्ये नमूद केल्याप्रमाणे राष्ट्रपतींना सहाय्य व सल्ला देण्यासाठी एक मंत्रिपरिषद असेल, जिच्या प्रमुखपदी कोण असतील आणि राष्ट्रपती आपली कार्य पार पाडताना त्यांच्या सल्ल्यानुसार कार्य करतील, तर ते पंतप्रधान राहतील. ओके, प्रश्नात तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊन जातील. भारताचे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या संदर्भातील योग्य विधान निवडा. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 74 मध्ये राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी काय मंत्रिमंडळाची तरतूद आहे, हे योग्य विधान आहे. <clears throat> पुढे प्रजासत्ताक असलेल्या संसदीय स्वरूपाच्या शासन पद्धतीत डॅश डॅश हे औपचारिक कार्यकारी असतात, तर ते राष्ट्रपती असतात. त्यानंतर भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी कोण पात्र असतो? जे जन्माने नागरिक आहेत आणि नागरिकरणाने नॅचरलाइज्ड सिटीजन नागरिक आहेत अशी व्यक्ती राष्ट्रपती होण्यासाठी पात्र असते. त्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संदर्भातील कोणते विधान योग्य आहे असं विचारलेलं आहे. बघा, इथं वाचत असताना योग्य अयोग्य असा शब्द असेल तर ते वाचायचा प्रयत्न करायचा आहे, योग्य वाचायचा आहे. 1991च्या आर्थिक उदारीकरणादरम्यान त्यांनी भारताचे अर्थमंत्री म्हणून काम केले, तर हे विधान बरोबर आहे. आता मी तुमच्यासाठी एक प्रश्न देतो, त्यावेळेस प्राईम मिनिस्टर कोण होते हे सांगा तुम्ही. पण असा हा देखील प्रश्न आलेला आहे. पंतप्रधान म्हणून त्यांनी 2011 ते 2014 दरम्यान 2 वेळा कार्यभार सांभाळला. हो, 2 वेळेस पंतप्रधान म्हणून कार्यभार सांभाळला. 2014ला तर म्हणजे नरेंद्र मोदी यांनी त्यांचा पराभव केला आणि ते सत्तेतून बाहेर पडले. ओके, 10 वर्ष त्यांनी पंतप्रधान कालावधी पूर्ण केलेला आहे. ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम करतात. कोण? तर राष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. भारताच्या राष्ट्रपतीबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? त्यांना 5 वर्षाच्या कालावधीसाठी निवडले जाते. हो, राष्ट्रपतीचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो. त्यांना काढायचा असेल तर महाभियोग चालवला जात असतो किंवा स्वतः राजीनामा दिला तर ते तेथील पद रिक्त होत असतं. राष्ट्रपतीद्वारे साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रामधून राज्यसभेचे किती सदस्य नामनिर्देशित केले जातात? तर 12. भारतरत्न पुरस्कार ओके प्राप्त सचिन तेंडुलकर हे सर्वात तरुण भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत, हे लक्षात ठेवा, कारण भारतरत्न पुरस्कार मिळाले आहेत आणि राज्यसभेवर देखील नामनिर्देशन करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. सहज आठवलं म्हणून सांगितलं. पुढे भारतीय राज्यघटनेने केंद्राचे कार्यकारी अधिकार औपचारिकपणे कोणाकडे दिलेले आहेत? तर ते राष्ट्रपतीकडे दिलेले आहेत. खालीलपैकी कोणाचे भारताचे 15वे राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे? श्रीमती द्रौपदी मुर्मू. आरोग्य विभाग परीक्षा 2023 परीक्षेत आलेला आहे बघा. संसदेचे कोणत्याही सभागृहाला अभिनिमंत्रित करण्याचा आणि सत्र समाप्ती करण्याचा किंवा लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ते राष्ट्रपती यांना आहे. पुढे कोणत्या पंतप्रधानांच्या कार्यकाळात 42वी घटना दुरुस्ती जी 1976 साली झाली, जिला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं, द्वारे राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली? इंदिरा गांधी. मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यासाठी जी समिती स्थापन करण्यात आली ती स्वर्णसिंह समिती होती. ओके, पुढे स्वर्णसिंह समितीने एकूण 8 मूलभूत कर्तव्य सांगितले होते, त्यापैकी ते 2 स्वीकारले नाहीत आणि ज्यावेळेस 42 घटना दुरुस्ती झाली त्यावेळेस समाविष्ट करण्याची वेळ आली त्यावेळेस 10 मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली. परंतु 2002ला 86वी घटना दुरुस्ती झाली त्यावेळेस पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी RTE act केला 2009चा. ओके, RTE केलाच, परंतु 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार 11वे मूलभूत कर्तव्य जे 6 ते 14 वर्षे वयोगटातील मुलांसाठी शिक्षण हे पालकांना देणे बंधनकारक केलेलं आहे, म्हणजे त्यांचा अधिकार केलेला आहे, मूलभूत अधिकार म्हणजे मूलभूत कर्तव्य म्हणून समावेश केलेला आहे 11वं परिशिष्ट. ओके, आपलं 11वे मूलभूत कर्तव्य, असे 11 मूलभूत कर्तव्य आहेत. परंतु ज्यावेळेस संविधान अंमलात आलं त्यावेळेस मूलभूत कर्तव्य समाविष्ट होते का? मुळात नाही. तर 42वी घटना दुरुस्ती 1976ला हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत, हे लक्षात असू द्या. पुढे भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तलाठी 2023ला हे प्रश्न आलेला आहे आणि असं भरपूर वेळेस प्रश्न आलेला आहे. भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तलाठी 2023 परीक्षेत प्रश्न आलेला आहे. उपराष्ट्रपती हा प्रश्न किती वेळेस तरी रिपीट झालेलं आहे, म्हणून म्हणतो read less revise more, read less revise more. 80 ते 85% अभ्यास तुमचा असाच होऊन जात असतो. ओके, सरळ सेवेमध्ये असो की MPSCमध्ये असो. सरकारच्या संसदीय स्वरूपाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पंतप्रधान हे वास्तविक कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतात. सरकारच्या संसदीय स्वरूपाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असं विचारलेलं आहे. पंतप्रधान हे वास्तविक कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतात, तर हे वास्तविक कार्यकारी अधिकारी म्हणून पंतप्रधान करत असतात, लक्षात घ्या. परंतु जर समजा इथं नामधारी हा शब्द असता तर ते विधान चुकीचं झालं असतं. ओके, याला दुरुस्ती करून घ्यायचं आहे, ते आपण दुरुस्ती केलेलं आहे. ओके, त्यानंतर आता इथं जर समजा आणखीन एक काही गोष्टी सांगतो तुम्हाला. राष्ट्रपती हे काय करत असतात इथं, प्रेसिडेंट घ्या, प्रेसिडेंट हे नामधारी कार्यकारी अधिकारी असतात, नामधारी कार्यकारी अधिकारी म्हणून काम करत असतात. परंतु पंतप्रधान हे वास्तववादी कार्यकारी अधिकारी, डी फॅक्टो एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत असतात. पंतप्रधान हे शासन प्रमुख असतात. ओके, शासन प्रमुख असतात, परंतु राष्ट्रपती हे राज्याचा प्रमुख असतो, पंतप्रधान हे राज्याचा प्रमुख असतो. हे एवढा फरक लक्षात ठेवा. त्यानंतर भारतीय राज्यघटनेनुसार राज्य परिषदेत डॅश डॅश यांच्याद्वारे नामनिर्देशित केलेल्या 12 सदस्यांचा समावेश आहे. भारताचे राष्ट्रपती, ओके, सहकार विभाग परीक्षेत प्रश्न आलेला आहे. भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीतील मतदान हे डॅश डॅशद्वारे होते, गुप्त मतदान. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतील मतांचे मूल्य मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वर्षाच्या जनगणनेच्या आकडेवारीचा वापर केला जातो? तर 1971ची जनगणनेचा वापर अद्याप केला जातो. आता 2026-27 या 2 वर्षामध्ये आगामी जनगणना होणार आहे. कोविडमुळे 2021ची जनगणना रद्द झाली होती. भारत सरकारचे सर्व कार्यकारी अधिकार हे कोणाच्या नावावर आहेत? तर भारताचे राष्ट्रपती यांच्या नावावर आहेत, कारण राष्ट्रपती हे नामधारी कार्यकारी अधिकारी असतात. त्याला इंग्लिशमध्ये डी झिरो एक्झिक्युटिव्ह असं तुमच्या वाचण्यात येईल. राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास आणि उपराष्ट्रपती उपलब्ध नसल्यास राष्ट्रपती डॅश डॅश म्हणून कारभार सांभाळते. तर भारताचे मुख्य न्यायमूर्ती हे जे आहेत काय करतात? राष्ट्रपती म्हणून कारभार सांभाळत असतात. सरकारचे प्रमुख आणि त्यांचे मंत्री हे सरकारी धोरणाच्या संपूर्ण जबाबदारीने भारलेले असताना एकत्रितपणे राजकीय अधिकारी म्हणून ओळखले जातात. दैनंदिन प्रशासनासाठी जबाबदार असलेल्यांना कायम अधिकारी असं म्हटलं जातं. आता त्याच्यामध्ये IAS आले, IPS आले, क्लास 3, क्लास 2, क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंतचे सर्व कर्मचारी आले. भारतामध्ये कोणत्याही कारणास्तव राष्ट्रपती पद रिक्त असल्यास उपराष्ट्रपती हे कमाल किती काळासाठी राष्ट्रपती म्हणून कार्य करू शकतात? तर मॅक्झिमम 6 महिन्यासाठी ते काम करू शकतात. ओके, भारताच्या उपराष्ट्रपतीची निवड कोण करत असतं? संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा. ओके, परंतु राष्ट्रपतीच्या संदर्भात जर आलं तर ह्याच्यामध्ये काय करायचं, राज्याची विधानसभा. ओके, राज्याची विधानसभा, विधान परिषद नाही. भारताच्या उपराष्ट्रपतीच्या पात्रतेबाबत खालीलपैकी कोणती कोणती विधाने चुकीची आहेत? बघा, तो किंवा ती भारत किंवा नेपाळचा नागरिक असणे आवश्यक आहे, हे चुकीचं आहे. वय 30 वर्षापेक्षा कमी नसावे, हे देखील चुकीचं आहे, कारण 35 वर्ष पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे अशी पात्रता आहे. लाभाचे कोणतेही पद धारण केलेले नसावे, हे विधान बरोबर आहे. ओके, लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावे, तर लोकसभेचे नाही तर राज्यसभेचे पाहिजे. म्हणजे फक्त जे चुकीचे विधान आहेत त्यामध्ये ए, बी आणि डी आहे, सी जे विधान आहे ते बरोबर आहे. राष्ट्रपती उपराष्ट्रपतीची पात्रता आहे, एक वयाच्या संदर्भात 35 वर्ष पूर्ण केलेली असावी आणि तो केवळ भारताचा नागरिक असावा, नेपाळचा काही संबंध नाही, कारण नेपाळ हे शेजारी राष्ट्र आहे. तो लोकसभेचा नाही तर राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा. अशा प्रकारच्या ह्या पात्रता आहेत. ओके, त्यानंतर डॅश डॅश यांना संसदेच्या कोणत्याही सभागृहाला बोलावण्याचा किंवा स्थगित करण्याचा अधिकार आहे, ते भारताचे राष्ट्रपती यांना आहे. खालीलपैकी कोणाची भारतातील प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे निवड केली जात नाही, तर ते पंतप्रधान. खालीलपैकी भारताच्या कोणत्या पंतप्रधानांचा जन्म तत्कालीन मुंबई प्रांतात झाला होता, तर पंतप्रधान मोरारजी देसाई यांचा. भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती वर्षे आहे, तर 35 वर्षे आहे. जसे उपराष्ट्रपतीला आहे तसंच राष्ट्रपतींना आहे. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड कोण करत असतात, तर भारताचे राष्ट्रपती हे करत असतात. Order of Presidents in India म्हणजे भारतातील व्यक्ती. ओके, त्या अंतर्गत भारतीय राष्ट्रपतींचे स्थान काय आहे, तर ते पहिले स्थान आहे. पुढे पंतप्रधान राजीनामा देतात किंवा मृत्युमुखी पडतात तेव्हा काय होते? लेखा कोशागार विभाग 2025 मध्ये हा प्रश्न आहे. पंतप्रधानाचा राजीनामा किंवा मृत्यू यामुळे मंत्रिमंडळ आपोआप विसर्जित होत असते. अशा प्रकारे आपण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्याशी निगडीत सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. बघा, प्रश्न रिपीट व्हायचे प्रमाण जास्त असतात, त्यामुळे हे पुस्तक तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा वाचल्यानंतर तुम्हाला एक दिशा समजून जाईल. ओके, कमी वेळेत यश मिळवण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला उपयोगी आहे, तर नक्कीच पुस्तक घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.